त्या दिवशी संध्याकाळ झाली होती. तोपर्यंत गावावरून फोन आला माझ्या वडिलांचा आणि ते म्हटले की अगं समीर तिकडे यायला लागलाय, त्याचा उद्या इंटरव्ह्यू आहे नोकरीसाठी, मग तुझ्यापाशी एक दिवस राहिले तर काही प्रॉब्लेम नाही ना? मी घरी होते आणि त्या दिवशी आमचे हे पण होते. समीर म्हणजे आत्याचा मुलगा इकडे नोकरीसाठी शहरामध्ये येऊ लागला होता. मी पण शहराकडेच राहायचे, माझं लग्न झालं होतं, पण एका दिवसासाठी आला आहे म्हणून मग मी म्हटलं की मी या माझ्या घरी. समीर रात्री आमच्या घरी आला. नेमकं ह्याच त्याच वेळीस ह्यांना महत्त्वाचं काम निघालं आणि ते कामानिमित्त बाहेर गेले, रात्रभर येणार नव्हते. मी घरी एकटीच आहे पाहून त्या माझ्या आत्याच्या मुलाने घरात कोणी नसताना नक्की काय काय केलं आणि मग रात्रभर आमच्यात जे काही झालं त्याने माझं आयुष्यच बदलून गेलं. नोकरीसाठी तो बाहेर राहणार होता, पण आमच्यासोबतच राहू लागला आणि रोज आमच्यात काय होऊ लागलं तीच कथा मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. मित्रांनो, माझं नाव दामिनी आहे. माझ्या लग्नाला तसे चार पाच वर्ष होऊन गेले. मी पण तशी नोकरी करायची सुरुवातीला, पण घर आणि नोकरी काही जमायचं नाही. कधी कधी मी काही महत्त्वाचं काम असलं तर जात असायचे. आमचे हे मात्र फक्त काम काम ह्याच्याशिवाय त्यांना काही सुचत नव्हतं. लग्नाला अगदी दोन चार वर्ष झाली आणि आधीसारखं प्रेम आणि मला वेळ देणं मात्र ते विसरूनच गेले होते. आमचं घर अगदी वन बी एच के होतं, पण स्वतःच्या मालकीचं होतं. इथे मला खूप करमत असायचं. मी तशी गावाकडची साधी भोळी, पण माझं मोजकं शिक्षण झालं होतं. गावाकडचं काम होणार नाही, मला शहराकडचाच मुलगा हवा असा हट्ट करून मी ज्या व्यक्तीसोबत लग्न केलं होतं तो दिसायला पण चांगला नव्हता, पण त्याला माझी काही कदर पण नव्हती असं मला नंतर वाटू लागलं. पण मी हळूहळू तिथेच राहू लागले आणि माझा संसार करू लागले. त्याच्यातच एक दिवशी झालं असं, संध्याकाळची वेळ होती. त्याच वेळेस माझ्या गावाकडून फोन आला. हा माझ्या वडिलांचा होता आणि त्यांनीच मला सांगितलं फोनवरून, अगं समीर तिकडे येणार आहे, तू जिकडे राहते तिथेच त्याचा कोणत्या तरी कामानिमित्त इंटरव्ह्यू आहे, तर एक दिवस त्याला राहू दे. आता एक सकाळ सकाळ लवकर इंटरव्ह्यू आहे. गाव तसं इथून खूप लांब होतं.
सकाळीचं म्हटलं तरी त्याला खूप उशीर होणार. मी म्हटलं की काही नाही हरकत बाबा, त्याला येऊ द्या आणि माझा नंबर द्या त्याला फोन करायला म्हणून. तोपर्यंत मी फोन ठेवला आणि आत्याचा पण फोन आला. मी म्हटलं की हो आत्या, समीरला येऊ द्या इथेच, तो येणार म्हणून मग मी चांगले जेवण बनवणार होते. तोपर्यंत हे आमच्या घरातच होते. मी त्यांना सांगितलं, त्यांनी काहीच बोलले नाही. एवढं मला ते सिरियसली घेत नसायचे, मी काय करते नाही. त्यावेळेस ते मला ओरडून बोलले आणि म्हटले की मला पण काम आहेत, पाहुणे रावळे येतील जातील, मला काही तेवढंच नाही त्यांचा पाहुणचार करायला वेळ. मला गहिवरूनच आलं होतं. कितीतरी दिवसातून कोणी येतंय तर त्यांना जरासुद्धा त्याची कदर नव्हती. माझे सासरे सासू सासरे गावी असायचे, त्यांना पण ते नीट बोलत नसायचे. नक्की त्यांना माझ्याकडून काय हवं आहे तेच मला समजायचं नाही. मी जास्त विचार नाही केला. त्या दिवशी घरातलं मी सगळं आवरलं. तो येणार आहे, त्याला संध्याकाळ होईल म्हणून जेवणाची सगळीच मी तयारी केली होती. त्याला मला माहीत आहे माझ्या हातची अगदीच भाजी आणि चपाती खूप आवडायची, म्हणून बाहेरून मी अगदीच भाजी घेऊन आले आणि त्याच्यासाठी मस्तपैकी स्वयंपाक केला. संध्याकाळी मी मात्र जेवले नाही. हे जेवले आणि नंतर निघून गेले. कामानिमित्त मला ऑफिसमधून फोन येतोय असं म्हटले. सतत ते चोवीस तास मोबाईलमध्ये व्यस्त असायचे तर कधी लॅपटॉपमध्ये. मला काही सांगायचे पण नाही, तुला काही कळणार आहे ह्याच्यातलं डोंबलं, त्याला नॉलेज असायला लागतं, चांगलं शिकायला लागतं, असे ते टोमणे मारायचे. मी जास्त विचार करायचं सोडून दिलं होतं. आमचे हे रात्री दहा वाजता निघून गेले आणि नेमके त्याच वेळेस समीर आला होता. पण त्याला माझी रूम कुठे हे माहीत नव्हतं. मग त्याच्यासाठी मी बस स्टॉपवरती रिक्षा घेऊन गेले होते. त्याला फोन केला आणि तो खूप उशीर झाला माझी वाट पाहत तिथेच उभा होता. गेली दोन चार वर्ष म्हणजे लग्नापासून मी त्याला खरं तर पाहिलं पण नव्हतं. आता त्याचं नोकरीचं अर्ज आला होता. मी जाऊन त्याला शोधू लागले तर समोर तो होता. तो पण मला पाहून खूप आश्चर्यचकित झाला आणि म्हटला की दामिनी, अगं तू तर ओळखू पण येईना, आधी कशी होती, आता चांगलीच लठ्ठ झाले. त्याला त्याची नजर माझ्यावरून हटतसुद्धा नव्हती. नुसता वेड्यासारखा पाहत होता आणि मला निहाळत होता. मी म्हटलं अरे काय पाहतोस? त्यावेळेस तो म्हटला की मला विश्वासच बसत नाही, ही तूच आहे का जी मी आधी पाहिलेली? गावी होती तेव्हा किती सडपातळ आणि किती अगदी सावळी होतीस, पण आता रंग पण चांगला उजळला आणि तुझ्या पर्सनॅलिटीमध्ये बोलण्यात पण खूप बरं फरक आला. आता किती शुद्ध व्यवस्थित बोलते, शहराकडची असल्यासारखं. मी म्हटलं होय का, बरं चल, ती रिक्षा खूप उशीर झाला, तुझ्यासाठी थांबवली मी. त्यावेळेस तो म्हटला हो. त्याच्याकडे एक फक्त सॅक होती जी त्याने खांद्याला अडकवली होती. मी म्हटलं चल लवकर.
आम्ही रिक्षात बसून येऊ लागलो. तो मात्र खूप बोलू लागला होता. आणि मग पाहुणे कुठेत? पाहुणे गेलेत कामानिमित्त बाहेर. तू चल आधी. माझ्या घरी मी त्याला आणलं. पहिल्यांदाच मी घरी आणलं होतं. त्यामुळे मी म्हटलं की घर आमचं थोडंसं लहान आहे, ॲडजस्ट कर, तुमच्यागत गावी नाही. त्यावेळेस तो म्हटला, अगं माझं काही नाही तसं. मग मी त्याला जेवण वाढलं. तो म्हटला, मी लगेच फ्रेश होऊन आलो. फ्रेश होण्यासाठी गेला आणि मी टॉवेल वगैरे काढून ठेवला होता. चहा करू की जेवणच वाढू? नको आता चहा, चहाची वेळ नाही आता, मी जेवणच करेन असं तो म्हटला. तो फ्रेश होऊन आला आणि मी पाहतच बसले त्याला, कारण की त्याने फक्त टॉवेल गुंडाळला होता. माझी नजर त्याच्यावरून हटत नव्हती. खरंच खूपच देखणा दिसत होता. तो येऊस्तोपर्यंत मी पण चेंज करून आले होते. त्यावेळेस तो म्हटला की बरं चल जेवण वाढ आता. मस्तपैकी मी जेवण गरम केलं आणि त्याला जेवण वाढलं. आम्ही हॉलमध्येच बसलो होतो जेवायला. मी त्याच्यासमोर होते. तो अगदी गावाकडचा साधा आणि त्याची बोलण्याची पद्धत खूपच अशी होती की मला गावाकडची आठवण आली आणि जुने दिवस आठवू लागले. तो मला म्हटला की अगं वाढ ना, कुठे लक्ष आहे तुझं? मी म्हटलं की हां वाढते. काय रे, गावी तू यायचा आधी आमच्या इकडे सुट्टीला आणि मामाकडे सुट्टीला यायचा म्हणून तू रुसून बसायचा. आलं की आपण किती भारी ते दिवस होते ना. तो म्हटला की हो, तुला अजून आठवतंय? मी म्हटलं हां, मला तर तो किस्सा आठवतोय रात्रीचा. मी म्हटलं कुठला रे? एकदा रात्री आपण गच्चीवर गेलो होतो आणि तिथून आपल्यामध्ये काय झालं होतं माहिती आहे ना? त्यावेळेस मी खूप लाजले आणि मी म्हटलं की बरं जाऊ दे आता तो विषय, जेव आधी पोटभर. आम्ही जेवलो आणि नंतर जेवण करून मी त्याच्या शेजारी बसले होते सोफ्यावर. गप्पा चालू होत्या आमच्या खूप वेळ. त्यावेळेस मी म्हटलं की काय गं, एकटीला दम निघतो का इथे? मी म्हटलं त्याला काय झालं, तू आहे की आज सोबत. तो म्हटला की हो, मी तर आहेच. मला तर इथे शहराकडे सुरुवातीला करमणारच नव्हतं, येऊ वाटत नव्हतं, पण तुला बघितलं आणि खूप मन होऊ लागलं. मी म्हटले का रे, असं काय पाहिलं माझ्यामध्ये? तो मला म्हटला की तू खरंच खूपच बदलली गं, तुझ्यामध्ये कसला बदल झाला आहे असा? अगदी मला सुरुवातीला ओळखूच आले नाही तो. त्यावेळेस मी म्हटलं म्हणून तर असा टक लावून मलाच पाहतोय तर. आम्ही खूप वेळ बोलत होतो. त्याच वेळेस त्यांचा फोन आला. मला वाटलं की ते लगेच माघार येणार आहेत, पण ते मला म्हटले कामानिमित्त मी दुसऱ्या गावी चाललो आहे, मला यायला उशीर होईल आणि त्यामुळे तू मला सारखं फोन करू नको. मी म्हटलं की बरं, पण त्यांनी काहीच ऐकलं नाही पुढचं, फोन ठेवला.
मला बोलताना पाहून समीर म्हटला, काय गं दामिनी, काय झालं? अरे काय तवा, हे गेले, आता मी एकटीच. अगं असं रातचं इंदारचं जाणं त्यांना कसं आवडतं, घरी एवढी तरणी आणि सुंदर बायको असताना. त्यावेळेस मी म्हटले की जाऊ दे ते, तुझंच सांग, लग्नाचं काय, काय म्हणतेत मैत्रीण? त्यावेळेस तो मला म्हटला की कोणी मैत्रीण नाही मला. मी म्हटलं गप, काही पण म्हणू नको, तुझ्याकडे पाहून म्हणणार नाही तुला कोणी मैत्रीण नसेल ते. तो मला म्हटला की माझी मैत्रीण फक्त तूच होती आणि कायम तूच राहणार. मी फक्त तुझ्यावरच प्रेम करायचो आणि माझं मन फक्त तुझ्यावरच आहे. पण तुझ्या घरच्यांनी अचानक लग्न लावलं आणि मी काही करू पण शकलो नाही. हे बोलून त्याने पुन्हा तो विषय काढला आणि पुन्हा विषय वेगळीकडेच जाऊ लागला. तो म्हटला की मला तू खूप आवडायची आणि मला तुला खूप प्रेम करू वाटायचं, पण काय करणार, तुझ्या घरच्यांना मी आवडायचं नाही त्यावेळेस. मला नोकरी वगैरे नव्हती आणि एवढं काय नव्हतं. मी म्हटलं हो रे, मला पण खूप मन व्हायचं तुझ्यासोबत. अजून स पर्यंत कधी कधी आठवण आली तर असं वाटतं की तूच जवळ असाय पाहिजे. हे ऐकून मी तर आश्चर्यचकित झाले. तो म्हटला की काय इच्छा आहे तुझी? मी म्हटलं की काही नाही. तोपर्यंत उगीच मी उठले आणि घरी फोन लावला, समीर पोहोचलाय म्हणून. मी खिडकीत उभी होते आणि बोलत होते घरच्यांना. त्यावेळेस आत्यांना पण मी फोन लावून घेतला, नाहीतर त्या काळजीत करतील. आल्यापासून फोन लावला नव्हता. मी खिडकीत उभी असताना हळूच तो माझ्या जवळ आला आणि म्हटला की कोणाशी बोलते? मी म्हटलं कोणाशी नाही, घरी. पण मला समजलं की तो माझ्या खूप जवळ आहे. मी म्हटलं की हे काय करतोय, हे बघ आता मी तो विषय संपवून टाकला आहे. तो म्हटला की आज तर घरी कोणीच नाही, मग नको जाऊ दे, कारण की मला जर एकदा सवय लागली तर मला राहणार नाही. त्यावेळेस तो म्हटला की तू खुश आहेस का इथे राहून एकटी? मी कशी सांगणार होते की माझ्या मनात काय होतं ते. एकटीला मला तर घर खायला उठतं आणि ज्या व्यक्तीसाठी मी लग्न करून इथे आले होते त्याच्याकडून मला पाहिजे असं काहीच मिळत नव्हतं, ना सन्मान ना काहीच. मी मात्र शांत होते. हळूच तो जवळ आला. माझा चेहरा पडला होता. हे पाहून त्याने माझ्यासमोर आलेले डोळ्यावरचे केस बाजूला केले आणि म्हटला की अगं ऐक ना वेडी, मी अजूनपर्यंत तुझ्यावरच प्रेम करतो आणि मला फक्त तुझ्याला सुख द्यायचं आहे. मी म्हटलं की जाऊ दे सर, मी आवरते, तू रूममध्ये झोप, आराम कर, सकाळी लवकर तुला इंटरव्ह्यूला जायचं आहे, फ्रेश होऊन.
त्यावेळेस मी रूममध्ये गेले, पण तो काही ऐकणार नाही हे मला माहितीच होतं. आता त्याच्यापेक्षा जास्त इच्छा तर माझी होऊ लागली होती. मला गावाकडची ती रात्र आहे तशीच आठवत होती. मी त्याला नको नको म्हणायचे, मात्र तो काही थांबायचा नाही. मी रूममध्ये आवरू लागले. तो आलाय त्यामुळे मी म्हटलं की इथे आज तू बेडवरती झोप, मी बाहेर जाईन, सोफ्यावर झोपेन. त्यावेळेस तो म्हटला की का गं, तू इथे झोप, माझी मी झोपेन बाहेर. असं म्हणताच तो माझ्यासमोर आला. पण मला आता राहवतच नव्हतं. असं वाटत होतं त्याला घट्ट मिठी मारावी आणि जुने दिवस पुन्हा माझ्या डोळ्यासमोर आणावे. त्यावेळेस मी रूममधून जाऊ लागले तर अलगद तो म्हटला, एक बोलू का? मी म्हटलं, हां बोल ना, काय म्हणतोय? तो म्हटला की नको ना असं करू, आज तर कोणीच नाही आणि खूप दिवसानंतर बघ ना कसला चांगला योगायोग आलाय. आता मला जास्त तरसवू नको, ये ना मिठीत. असं मी लाडीत गोडीत थोडंसं बोललो आणि मग काय, त्याने मला त्याच्याकडे फिरवलं तशी मी अगदीच धावत गेल्यासारखी घट्ट त्याला मिठी मारली. तो वेडापिसा झाला. तो म्हटला, मला माहिती होतं तुझं पण खूप मन आहे. त्याने मला मिठीत घेतलं आणि प्रेम करू लागला. प्रेमाचा वर्षाव काय असतो तो इतक्या वर्षातून मला समजत होता. वेड्यासारखे ओठावर ओठ टेकवले आणि तिथेच माझ्या त्या खोलीमध्ये आम्ही दोघं एकरूप होऊ लागलो. इतक्या दिवसातून भेटलेला तो अगदीच सहवास खूपच मनाला आनंद देत होता. इतक्या दिवस आम्ही एकमेकांपासून खूपच दूर होतो आणि आमच्या दोघांमधलं सगळंच अंतर आता संपत होतं. त्या रात्री बाई गं, दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यू आहे म्हणून त्याला मी आराम करायला सांगितलं, मात्र त्याने रात्रभर जागरूक करूनच घालवली. रात्रभर वेड्यासारखं मला प्रेम आणि सुख दिलं. मी पण बेभान झाले. सकाळी मात्र त्याची सगळे तयार करून कामावर गेला आणि नशिबानं त्याला काम पण इथेच लागलं. मग काय, इथेच बाजूला रूम घेऊन तो राहू लागला. जेव्हा कधी त्याला आठवण यायची तेव्हा नक्की यायचा आणि आमची चांगलीच भेट होत असायची. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.